हे स्कोरिंगला कोण आहे का ना?
पंचांच्या भूमिकेत मंचेकर सर आपल्याला दिसतील. सुंदर फटका, देखना फटका, आल्या आल्या इरादे स्पष्ट केल्यात आणि या महत्वपूर्ण सामन्याची जी सुरुवात अगदी देखणी सुरुवात म्हणावी लागेल. प्रशांत वरती आक्रमण चढवलं, यशस्वी वेध म्हणावा लागेल. स्क्वेअर लेगच्या दिशेने अगदी गगनचुंबी फटका पाहिला तो मात्र फलंदाज सुकृत जोशीच्या बॅटमधून. देखना फटका, नजाकत पहा या खेळाडूच्या बॅटमधून. पुन्हा एकदा कार्पेट फटका सुंदर, आपल्या फॉलोथ्रूमध्ये क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न. एक धाव तर काढली आहे, दुसऱ्या धावेचा कॉल तोपर्यंत शिरीष येतोय चेंडूवरती. एक धाव, धाव संख्या झाली आहे ती सात अशी. आता मात्र कुणाल केळुसकर बऱ्याच वेळानंतर स्ट्राईकला आपल्याला दिसेल. या खेळाडूकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, कारण महत्वपूर्ण सामना आहे, स्पर्धेतील अगदी अस्तित्व ठरवणारा. देखना फटका, लोड झालाय, फटका फसलाय का क्लिअर झालाय? झेल खाली क्षेत्ररक्षक शैलेश मंचकरच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. सामन्याचा टर्न करणारा हा गडी बाद होतोय, माघारी परततोय. कौतुक करावं लागेल प्रशांत आणि त्याच्यासोबत शैलेश याचं. उत्कृष्ट गोलंदाजी आणि त्याहून सुंदर साथ क्षेत्ररक्षकाकडून Kunal Keluskar back to pavilion. मोठा धक्का म्हणावा लागेल. निराश अवस्थेत माघारी, मोठा गडी बाद. न्यू बॅटर, नवीन फलंदाज विक्रांत रोगे दाखल झालाय मैदानामध्ये. विकी रोगे दाखल झालाय, ज्याच्याकडून अपेक्षा वाढल्यात, कारण पहिल्या सामन्यामध्ये अगदी पहिल्याच चेंडूवरती गडी बाद झाला होता. आता मात्र कुणालची जागा घ्यावी लागेल, सांभाळावी लागेल, भागीदारी करावी लागेल. कुठेतरी आपल्या संघाला सुस्थितीत एक विजयाच्या दिशेने मोठी धावसंख्या उभारण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि संघामध्ये निवड झाली आहे ही नक्कीच त्याची पूर्तता करावी लागेल. तोपर्यंत नक्कीच कौतुक करावं लागेल. प्रशांत बाबल आपले अनुभव कामाला लावताना दिसतोय.
प्रशांत बाबल बॉलिंग करतोय.
प्रशांत बाबल गोलंदाजी एंडवरती, ब्रेक थ्रू गोलंदाजी. प्रशांतला आणायचं आणि गडी बाद करायचं हे समीकरण तरी यशस्वी ठरलंय. विकी विक्रांत रोगे, सुंदर फटका, देखना फटका, ओहो नजाकत पहा. एक्स्ट्रा रिजन मधून डोक्यावरून चेंडू ट्रॅव्हल झालाय, थेट सीमापार षटकार. गडी बाद झाल्यानंतरची निराशा कुठेतरी या फटक्याने अगदी कमी होताना दिसते. टाळ्यांचा गजर होतोय, चिअर केलंय, गिअर बदलण्याचा प्रयत्न केला जातोय तो विक्रांत कडून. MAHARAJA TARKARLI संघाच्या डगआउटमध्ये नक्कीच आनंदाचं वातावरण, कारण कुणाल माघारी परतल्यानंतर थोडासा डगआउट शांत होताना दिसत होता, पण या फटक्याने नक्कीच एक आनंद दिला, प्रेरणा दिली. आणि विकी सांगतोय जी चूक मी पहिल्या सामन्यामध्ये केली आहे ती नक्कीच करणार नाही. आता मात्र मी संघामध्ये झालेल्या निवडीचं नक्कीच मी योग्य योगदान देईन. आणि या पहिल्या चेंडूवरती जो फटका आलाय, एक नेत्रदीपक फटका, आंतरराष्ट्रीय दर्जाचा फटका आपण विकीच्या बॅटमधून पाहिला. प्रशांत पुन्हा एकदा गोलंदाजी एंड एंडवरती विकी लोडवून उडवण्याचा प्रयत्न, शॉर्ट स्क्वेअर लेगला चेंडू ट्रॅव्हल झालाय, थोडासा आउटफील्ड खराब आहे, एका धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या झाली ती मात्र चौदा अशी. सुंदर धावांचा वेग अगदी पाहिल्यास सुंदर आहे. फक्त एकच निराशेची बाब ती म्हणजे कुणाल केळुसकर माघारी परतला. प्रयत्न तर नक्कीच सुंदर होते, पण शैलेशच्या हातामध्ये चेंडू विसावला. सुंदर झेल अगदी सीमारेषा नजीक आपण पाहिला. लॉकॉल केलेला चेंडू, सुंदर चेंडू म्हणावा लागेल प्रशांत कडून. थोडीशी बातचीत झाली, चेहऱ्यावरती गोड स्माईल आपण प्रशांतच्या पाहिली. सुकृतलाही सांगतोय सुंदर चेंडू, सुकृतनेही सन्मान दिला गेला, कारण या चेंडूवरती फटका मारण्याचा मोह आवरला नसता तर चिन्ह वेगळं दिसलं असतं. षटकाची समाप्ती, धावसंख्या झाली ती पंधरा. तीन तीन षटकांचा हा सामना आपण पाहतोय. पहिलं षटक समाप्ती, धावसंख्या झाली आहे पंधरा, एक गडी बाद पंधरा. MAHARAJA TARKARLI संघ. महत्वपूर्ण दुसऱ्या फेरीतील सामने आपण पाहतोय. गोलंदाजी एंडवरती मंगेश कुर्ले आपल्याला दिसेल संघाकडून दुसरं आणि वैयक्तिक कोट्यातील पहिलं षटक. तोपर्यंत सुकृत जोशी सलामी वीर, सुंदर सलामी आपण पहिल्या सामन्यामध्ये सुकृत आणि कुणालकडून पाहिली. तोच कित्ता गिरवण्यात कुठेतरी कुणाल माघारी अयशस्वी ठरला. तोपर्यंत देखना फटका आलाय, पंच धावा देतील, पण या फटक्यासाठी नक्कीच टाळ्या येत आहेत. चौकार ना, चौकार, येस. धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल एकोणीस वरती. पंचाच्या भूमिकेत मंचेकर सर आणि लोणे सर आपल्याला दिसतील. धावसंख्या झाली ती एकोणीस. दुसरं षटक प्रगतीपथावरती. अठरा अठरा चेंडूंचा खेळ आहे, त्यामुळे वेळ नाही आहे. अगदी टॉप म्हणण्यापेक्षा स्पेशल गिअरमध्येच खेळावं लागेल येणाऱ्या प्रत्येक संघाला. आक्रमण आणि आक्रमण आणि आक्रमण याशिवाय पर्याय नसेल. मंगेश कुर्ले, तोपर्यंत लक्ष असेल ते मात्र सुकृतकडे. काय कमाल करेल, धमाल करेल. Yes, big hit, big hit, आलाय मोठा फटका, स्वागत केलं गेलंय. प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू विसावतोय. सुकृत ऑन फायर झालाय आणि हा खेळाडू जेवढा वेळ मैदानात असेल तेवढा वेळ नक्कीच महाराजा संघाला प्लस मध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. एक मोठं फायटिंग टोटल उभं करण्याचा यशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल तो मात्र सुकृत कडून. पुन्हा एकदा मंगेश कुर्लेवरती आक्रमण.
स्लो पद्धतीचा चेंडू अगदी बघून देखून अगदी अगदी हवा तसा ऍडजस्ट करून फटकावलेला पॉइंटच्या डोक्यावरून लगोलग सीमापार षटकार. धावांची लयलूट, धावांचा पाऊस, एकतीस धावांची सुंदर खेळी आपण पाहतोय. धावसंख्या झाली एकतीस. महाराजा तारकर्ली संघ नावातच दहशत. खेळ पाहतोय अगदी दिमाखात महाराजासारखा खेळ आपण पाहतोय. सुंदर नेतृत्व हर्षल हर्षवर्धन रोगे यांच्या संघ मालकीतून आपण पाहतोय. शिस्तबद्ध संघ, एक आदर्श संघ म्हणूनही ज्या संघाकडे पाहिलं जाईल. पुन्हा एकदा आत्ता मात्र फटका फसलाय, झेल खाली पुन्हा एकदा शैलेश होतोय. टाळ्या वाजवा या खेळाडूसाठी, कारण खराब आउटफील्ड वरती या प्रकारचं सुंदर झेल म्हणावं लागेल. सलगचा दुसरा गडी बाद करण्यात मोठे कामगिरी आपण शैलेश कडून पाहतोय. दोन झेल दोन गडी बाद, सलामीची जोडी माघारी पाठवण्यात मोलाचा वाटा तो शैलेशचा दिसतोय. मेगा स्क्रीनवरती आपण रिप्ले मध्ये पाहिलात, सुंदर झेल म्हणावं लागेल. दोन गडी बाद, एकतीस अशी धावसंख्या, स्थिर झालेली धावसंख्या. न्यू बॅटर नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होईल तो मात्र तेजस साधिये. तळाशील मालवणचा हा अस्तपैलू खेळाडू, गुणवान खेळाडू, कौतुक झालं. आता मात्र वेळ आहे आपल्याला सिद्ध करायची आहे. या संधीचं सोनं आणि थोडासा संघ बॅकफुटवर आहे. सलामीची जोडी माघारी परतल्यानंतर मिळालेली संधी आणि आपला खेळ दाखवावा लागेल. सोबत असेल तो मात्र विक्रांत रोगे, ज्याच्या पहिल्या चेंडूवरती नजाकत भरा षटकार आपण पाहिला. तेजस साधिये, तेजस साधिये नवीन फलंदाज. सुकृतसाठी नक्कीच टाळ्या होत आहेत, कारण सामन्याचं आणि गेमचा गिअर बदलणारा सुकृत भलेही माघारी आलाय, पण आपलं काम मात्र पूर्ण केलंय. धावसंख्या झाली एकतीस. Steer to gear, yes, gear change होणार होणार यात काही शंकाच नसेल. सुंदर चेंडू, पंचांगडे अपील, मोठं अपील. मंगेश कुर्ले, काय गोलंदाजी, हा कमबॅक गरजेचा होता, कारण सुकृत जोपर्यंत मैदानात होता आणि मी म्हटलं होतं सुकृत आहे तोपर्यंत धावांचा पाऊस पाडला जाणार, आपल्या संघाला सुस्थितीत नेणार. आता मात्र तेजसला थोडंसं बॅकफुटवर फेकलं गेलंय ते मात्र मंगेशकडून. फटका आलाय, फटका फसलाय का, क्लिअर झालाय झालाय झालाय, मेगा हिट म्हणावी लागेल तेजस साधेच्या बॅटमधून. पंढरीचा पांडुरंग उभा राहिलाय तो मात्र महाराजा तारकर्ली संघासाठी मेगा हिट म्हणावे लागेल. धावांनी उठवल्या त्या तब्बल सदतीस वरती. देखणी फलंदाजी ही भागीदारी गरजेची आहे. षटकाची समाप्ती, दोन षटकांचा खेळ समाप्त, धावसंख्या झाली सदतीस आणि येणार शेवटचे सहा चेंडू. गोलंदाजी एंड वरती नक्कीच बदल होईल, बघूया कोण येतोय गोलंदाजीवरती.
तन्मय आलाय, तन्मय प्रभू दाखल झालाय गोलंदाजीसाठी. शेवटचे निर्णायक सहा चेंडू इनिंगची सांगता करणारे आणि किती धावांचं लक्ष दिलं जाईल हे सूचित करणारे सहा चेंडू तन्मय प्रभू. सुंदर ब्लॉक केलेला चेंडू अगदी लगोलग उडवून दिलाय चेंडू सीमापार पंचांच्या डोक्यावरून चौकाराचा वेध घेऊन जातोय विक्रांत रोगे. थेट दांडीवरून मालवण सिंधुदुर्ग मधून दाखल झालाय या कामोठेच्या भव्य पटांगणावरती आणि खेळ दाखवतोय, दमखम दाखवतोय. सिंधुदुर्गमध्ये बहरातील फलंदाज गोलंदाज म्हणून ज्याची ओळख तोच विक्रांत रोगे. मुंबईमध्ये कमाल धमाल, कामोठेमध्ये या भव्य मैदानावरती आपल्या संघासाठी सुंदर खेळ करताना शफल झालाय. पंच वाईट चेंडू देत आहेत, एक अतिरिक्त धाव, धावसंख्या झाली ती मात्र बेचाळीस अशी. सुंदर फलंदाजी आपण पाहतोय. पुन्हा एकदा हो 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 देखना फटका, काय फटका सजवलाय. नजाकत पहा, पदतालित्य पहा, स्टेप आउट झाला, गिअर बदलला, थेट चेंडू सीमापार षटकार. धावा नेऊन ठेवल्या त्या मात्र अठ्ठेचाळीस. सुंदर फलंदाजी आपण पाहतोय MAHARAJA TARKARLI संघाकडून. विक्रांत रोगे त्याच्या समोर तेजस आक्रमण चढवते चढवलंय ते मात्र तन्मयवरती. येणाऱ्या प्रत्येक चेंडूला सीमापार नेण्याचा इरादा क्लिअर होतोय. लगोलग पुन्हा एकदा कॉमेंट्री कक्षाला सलामी देणारा, स्वागत करणारा फटका, मेगा हिट. धावा नेऊन ठेवल्या त्या चोपन्न वरती. चेंडू वारंवार प्रेक्षक गॅलरीमध्ये प्रेक्षकांच्या हातामध्ये विसावला जातोय. रिप्ले मध्ये बघू शकता मेगा षटकारांची लयलूट, धावांचा पाऊस. चेंडू घ्या, चेंडू घ्या पंच. तन्मयवरती जे आक्रमण झालंय ते अपेक्षेपेक्षा कुठेतरी भारी काम करताना दिसतोय. पुन्हा एकदा उडवलाय चेंडू सीमा पार, षटकार षटकार आणि षटकार. पहिल्या सामन्यातील जी चूक झाली ती अगदी व्याजासकट भरून काढताना विक्रांत रोगे. कुणालची झालेली कमी अगदी जाणू देत नाहीये. टाळ्या, आनंद, शिट्ट्या, प्रेरणा करणारी फलंदाजी. धावा नेऊन ठेवले ते तब्बल आता मात्र साठ वरती. पुन्हा एकदा पुन्हा एकदा उडवलाय चेंडू. चौथा सलगचा षटकार, बिग हिट म्हणावे लागेल. टाळ्यांचा गडगडाट होतोय. विक्की रोगे नाम तो सुनाई होगा. का दाखल झालाय मैदानामध्ये? थेट सिंधुदुर्ग मालवण दांडीवरून खेळाडू आलाय.
आणि गोलंदाजी नक्कीच दांडी गुल करण्याचा प्रयत्न. आतापर्यंत तरी सलगचे चार षटकार ज्याच्या बॅटमधून पाहिले, धावा नेऊन ठेवल्या त्या डबल छक्का. सिक्स्टी सिक्स, सहासष्ट धावा. गोलंदाजी लय बदलून टाकणारी ही फलंदाजी, स्वप्नात पण धडकी भरवणारी फलंदाजी आज मात्र मैदानावरती वादळ निर्माण करताना दिसतोय तो मात्र विक्रांत रोगे. वाईट चेंडू, अतिरिक्त एक धाव, धावसंख्या झाली आहे ती सदुसष्ट. हे षटक खूपच लांबलेलं, खूपच महागडं असं षटक. दोन्ही एंडवरून हाणामारी, तोपर्यंत विक्रांत आपलं काम चोख पार पाडताना दिसतोय. ही संधी होती, आत्मविश्वासाने खेळ करताना दिसतोय. पुन्हा एकदा येस, मेगा हिट, बॅनर तोड षटकार, सुवर्ण फटका, अजून एक मोठा षटकार पाहायला मिळतोय. षटकाची समाप्ती, इनिंगची सांगता आणि धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल त्र्याहत्तर वरती. विजयासाठी चौऱ्याहत्तर धावांची गरज. अठरा चेंडू आणि चौऱ्याहत्तर धावा. काय सामना, काय फलंदाजी. मैदानावरती एकच नाव, विक्रांत रोगे. विकी ऑन झाला आणि याच्या समोर नक्कीच आठ चेंडू आणि बहारदार नाबाद एक्केचाळीस धावांची मॅरेथॉन खेळी. विक्रांतसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. विक्रांत रोगे, सुंदर खेळ आपण पाहिला. नक्कीच व्याजासकट पहिली या सामन्यातील चूक भरून काढताना. अठरा चेंडू आणि चौऱ्याहत्तर धावांची गरज. चला, महाराजा तरकर्ली संघ क्षेत्ररक्षण सजवताना दिसेल आपल्याला. दुसऱ्या फेरीतील तीन संघ जे असतील त्यामधील टॉप संघ असेल तो थेट फायनलसाठी दाखल होईल, याचीही नोंद घ्या. प्रत्येक विजयी संघाने नोंद घ्यायची आहे. जो या तीन विजयी संघामध्ये टेबल टॉप करेल तो थेट फायनलसाठी पात्र होईल. अठरा चेंडू चौऱ्याहत्तर धावांचं कंपल्सरी चेसिंगचं विशाल काय लक्ष समोर असलेल्या बिल्डिंग पेक्षाही मोठं लक्ष उभं केलंय ते महाराजा तारकर्ली संघाने. मैदानामध्ये बघा, महाराजा तारकर्ली संघ म्हटल्यानंतर एक शिस्तबद्ध संघ, मी वारंवार सांगतोय. लाईन आउट करून मैदानामध्ये दाखल होणं ही नक्कीच प्रत्येक स्पर्धेदरम्यान हा संघ आपली शिस्त दाखवतोय. खूप छान वाटतं हे पाहताना. नेतृत्व कसं असावं, मार्गदर्शन कसं असावं, आपला धुरंधर कसा असावा हे दाखवतोय हर्षवर्धन रोगे यांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेला हा संघ. अठरा चेंडू आणि बहारदार त्र्याहत्तर धावांची लयलूट, यामध्ये एक्केचाळीस धावांची नाबाद खेळी विक्रांत रोगे. कायम लक्षात राहील हे मैदान, कामोठे मैदान या खेळीसाठी.
चला गणपती बाप्पाला वंदन नमन स्मरण करून दुसऱ्या इनिंगची सुरुवात होईल. चला फलंदाजी जोडी पाठवायची आहे. मळई संघ, जय बजरंग मळई संघाकडून सलामीची जोडी. चला फास्ट घ्या, सहकार्य करा, कारण पहिला दिवस अंतिम दिवस, वन डे स्पर्धा आपण पाहतोय. सलामीची जोडी मैदानात दाखल. मंगेश कुर्ले समेत प्रशांत भाबल या दोन दिग्गज फलंदाजांवरती हा खेळ असेल. जबाबदारीने खेळ करावा लागेल. बलाढ्य असा संघ MAHARAJA TARKARLI संघा संघाने अठरा चेंडूमध्ये त्र्याहत्तर धावांची लयलूट केली आणि चौऱ्याहत्तर धावांची गरज असेल. चला मैदानी पंचांनी सामन्याचा ताबा घ्या, वेळेत सूचना देत चला, जेणेकरून सामन्याला उशीर होणार नाही. स्ट्राईकला मंगेश कुर्ले, नॉन स्ट्राईकला प्रशांत भाबल. तर गोलंदाजी एंडवरती येस, ज्याने सामना फिरवला, दमखम दाखवला विक्रांत रोगे. गोलंदाजी एंडवरती पहिला चेंडू, तीस तर्रार एक्सप्रेस चेंडू ट्रॅव्हल झालाय का? पंच सीमा पार, चौकार. बाईस स्वरूपात चार धावा ऍड होतील. विक्रांत रोगे गोलंदाजी एंडवरती, नक्कीच लक्षात राहील हा चेहरा, प्रत्येकाच्या अगदी हृदयामध्ये स्थान मिळवलंय. आठ चेंडू एक्केचाळीस धावा, चार धावांनी सुरुवात होते.
संपला की एका एका टॅप करायचा आणि असं दाबायचं.
मंगेश कुर्ले पुन्हा एकदा तयार झालाय. तोपर्यंत गोलंदाजी एंडवरती विक्की.
सुंदर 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 चेंडू. पंचांकडे अपील, मोठं अपील, विश्वासपूर्ण अपील असेल का? तोपर्यंत पंच दाद देत नाहीयेत. बाईच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव, धावसंख्या झाली ती पाच. आता मात्र प्रशांत बाबल दाखल झालाय स्ट्राईकला. विजयी चौऱ्याहत्तर धावांचं लक्ष, मोठं लक्ष म्हणावं लागेल. टॉपची खेळी, one sided hero mister Vikrant Roge. आपण वारंवार याची नोंद घ्यावी लागेल. येस येस, वेग, गडी बाद होतोय. प्रशांत बाबल याला माघारी पाठवलंय. या सामन्यामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न यशस्वी केला जातोय. फलंदाजीमध्ये कमाल तर गोलंदाजीमध्ये धमाका करण्याचा प्रयत्न. विक्रांत रोगे पहिला गडी बाद होतोय. सलामीची जोडी फोडण्यात प्रशांत बाबल सारख्या दिग्गज फलंदाजाला माघारी पाठवलंय. आता मात्र तन्मय प्रभू दाखल झालाय मैदानामध्ये. प्रशांतची कमी नक्कीच आपल्याला भरून काढावी लागेल. वन डाऊन पोझिशन, जबाबदारीची जागा पार पाडावी लागेल. अष्टपैलू खेळाडू कशाला म्हणावं, कशाला म्हटलं जातं ते मैदानात अगदी प्रत्येक खेळाडू आखो देखा हाल दिसतोय. तो मात्र विक्रांत रोगे. फलंदाजी तर फलंदाजी, गोलंदाजी मध्ये तर कमाल धमाल करताना गडी बाद केलाय. सलामीची जोडी फोडली आहे. प्रशांत सारख्या दिग्गज फलंदाजाला हादरा दिला गेलाय तो मळई संघाला. पुन्हा एकदा शॉर्ट पोल उडवण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. किती कौतुक करावं या खेळाडूचं. चौफेर खेळ आपण पाहतोय या खेळाडूकडून. अगदी पूर्ण मैदानावरती दबदबा ठेवलाय तो मात्र MAHARAJA TARKARLI आणि खास करून विक्रांत याने. बॅटची कट उडवण्याचा प्रयत्न, चेंडू ट्रॅव्हल होतोय फाईन लेगच्या दिशेने, सीमा पार चौकार. चार धावा संख्या झाली नऊ अशी. सुंदर फलंदाजी. आता मात्र एका चौकाराने कुठेतरी समाधान आपल्याला पाहायला मिळते ते मळई संघाच्या डगआउटमध्ये. तोपर्यंत कौतुक कौतुक आणि कौतुक होईल ते मात्र विक्रांत याचं. का कौतुक होऊ नये. सुंदर फटका, देखना फटका, चौकार येतोय सीमापार. षटकाची समाप्ती. धावसंख्या झाली ती मात्र तेरा अशी. खरोखरच हर्षवर्धन दादाचंही तेवढंच कौतुक करावं लागेल, कारण पहिल्या सामन्यामध्ये निराश कामगिरी. अगदी फलंदाजी म्हटली तर झिरोवरती आउट झाला, गोलंदाजी म्हटले तर सत्तावीस धावांची लयलूट झाली होती. पण त्यावरती विश्वास ठेवून हर्षवर्धन दादाला माहित आहे की विक्रांत काय चीज आहे आणि तो नजराणा पेश केला. विक्रांतने मिळालेल्या संधीचा ठेवलेला विश्वासाला अगदी सार्थ खेळ दाखवला.
गोलंदाजी एंडवरती स्वतः कर्णधार हर्षवर्धन रोगे, अनुभव मोठा खेळाडू, आदराने या खेळाडूचं नाव घेतलं जाईल. धावसंख्या स्थिर आहे ती मात्र तेरा अशी. विजयी चौऱ्याहत्तर धावांचं लक्ष. दुसरं षटक, महत्वपूर्ण षटक. तोपर्यंत मंगेश कुर्ले क्षेत्ररक्षण सज-, सजवलं जाते. यष्टी मागे सुकृत जोशी याने सुंदर सुरुवात दिली होती महाराजा इलेव्हन तारकर्ली संघाला. जरा फास्ट घ्या. फुलटॉस, फुलटॉस चेंडूला फक्त दिशा दिली आहे. चेंडू ट्रॅव्हल झाला. ये सीमा पार चौकार. म्हणजे सर खूण करतायत. धावसंख्या नेऊन ठेवली ती तब्बल सतरा वरती. यॉर्क पद्धतीचा चेंडू, टप्पा फसला, फुलटॉस चेंडू मंगेश कुर्ले. पुन्हा एकदा हर्षवर्धन रोगे गोलंदाजी एंड वरून. स्लोअर पद्धतीचा चेंडू. येस, हा कमबॅक, हा अनुभव आहे. भलेही पहिल्या चेंडूवरती चौकार, चुकीचा चेंडू फेक झाले, त्यानंतर झालेलं कमबॅक अगदी देखणं कमबॅक म्हणावं लागेल. अपेक्षित गोलंदाजी, अश-, अपेक्षित टप्पा आणि वेगावरती नियंत्रण ही खासियत, वैविध्यपूर्ण गोलंदाजी आपण पाहतोय ती हर्षवर्धन रोगेकडून. आता मात्र फटका आलाय, आलाय, आलाय. झेल होईल का? गडी बाद होतोय. सुंदर झेल म्हणावा लागेल. थेट सीमारेषा नजीक रनिंग झेल. स्पर्धेतील सुंदर झेलाची नोंद होईल का? येस, खेळाडूचं नावही पोचवा. सिक्स षटकार येतोय. जरा थांबा, लाईनमॅन निर्णय देतील. सरते शेवटी यशस्वी ठरतोय तो मात्र क्षेत्ररक्षक इंद्रजित तांडेलसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण खराब आउटफील्डवरती या प्रकारचा झेल नक्कीच एक प्रेरणादायी झेल म्हणावा लागेल. क्षेत्ररक्षण सुंदर, अगदी गडी बाद होतोय. न्यू बॅटर शैलेश मंचेकर दाखल झालाय.
मंगेश कुर्ले नामक फलंदाज निराश अवस्थेत आणि याला कारणीभूत म्हणजेच इंद्रजित तांडेल. कौतुक करावं लागेल गोलंदाज हर्षवर्धन रोगे. सुंदर सुंदर, अजून काय हवंय? कर्णधार कसा असावा, मार्गदर्शन पहा आणि खेळामधून दाखवतोय खेळ कसा असावा. प्रेरणादायी खेळ आपण पाहतोय हर्षद दादाकडून. धावसंख्या स्थिर आहे ती मात्र सतरा अशी. चला टॉससाठी यायचंय पी एन पी पराडकर आणि पाहुणे. तोपर्यंत देखना फटका, क्षेत्ररक्षणाचा प्रयत्न, चौकार येतोय. पी एन पी पराडकर आणि पाहुणे आणि आई भवानी आई भैरवी
पिरवाडी काय ती
आई भैराई देवी मोंड पॅकर्स प्लीज टॉससाठी यायचं आहे. तोपर्यंत सुंदर फटका आपण स्क्वेअर लेगच्या रिजनमध्ये आपण पाहिला. चौकार, धावा नेऊन ठेवल्या त्या एकवीस वरती. दोन्ही संघाचे कर्णधार यायचं आहे. आई भैराई देवी मोंड पॅकर्स वर्सेस पराडकर आणि पावणे इलेव्हन. तोपर्यंत षटकाची समाप्ती. बारा चेंडूंचा खेळ समाप्त, राहिलेले सहा चेंडू. धावसंख्या स्थिर झाले ती मात्र एकवीस अशी. सहा चेंडू आणि त्रेपन्न धावांची गरज. चला पराडकर अँड पावणे इलेव्हन वर्सेस आई भैराई देवी मोंड पॅकर्स टॉससाठी यायचं आहे.
बॉलर
आई भैराई देवी कर्णधार या आपल्या समोरील कर्णधार उपलब्ध आहे. टॉस करून घेऊया. सहा चेंडू त्रेपन्न धावा. तन्मय प्रभू गोलंदाजी एंड वरती तेजस साधी आपल्याला दिसतोय.
तेजस.
सुंदर चेंडू म्हणावा लागेल. लोड होऊन खेळण्याचा प्रयत्न, एका धावेवरती समाधान. तोपर्यंत हर्षल
बोलवत होतो नाही तर प्राईस सेरेमनी मला करावं लागेल.
Shailesh Manchekar no man's land region मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. पंचाच्या लगोलग पाठीमागे चेंडू पडतोय. धावून काढलेली एक धाव, धावसंख्या झाली ती मात्र तेवीस अशी. मोठा विजय मिळवण्याचा प्रयत्न आणि गरजेचा आहे, कारण हा ही स्पर्धा ही रन रेटवरती आहे. या तीन विजयी संघामध्ये जो टॉप करेल, टेबल टॉप करेल तो थेट फायनलसाठी दाखल होईल. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येक चेंडू प्रत्येक धाव महत्वाची आहे. यामध्ये एक मोठा फटका ऑन झालाय. चेंडू ट्रॅव्हल झालाय तन्मयच्या बॅट मधून. सरते शेवटी थोडस का होईना आनंद देणारा फटका. लॉंग ऑन रिजन मध्ये चेंडू षटकार. धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल एकोणतीस वरती.
पुन्हा एकदा तेजस गोलंदाजी एंडवरती. तन्मय प्रभू कुठेतरी शेवट गोड करण्याचा प्रयत्न. टेस्ट आउट होत आहे. निर्धाव चेंडू.
बोलवले आले.
त्याला टॉस करून घ्यायचंय. स्क्वेअर चेंडू लोणे सर खूण करतायत, शिक्षा देत आहेत गोलंदाजाला. चला टॉससाठी या पराडकर पाहुणे आणि आई भैराई. सुंदर चेंडू, त्याहून देखना फटका. चेंडू ट्रॅव्हल झालाय सीमा पार चौकार आणि धावा नेऊन ठेवलाय त्या तब्बल चौतीस वरती. पराडकर आणि पाहुणे नाणेफेक जिंकलाय. सामना तीन षटकांचा असेल. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय आणि अर्थातच फलंदाजीसाठी पाचारण केले ते आई भैराई देवी मोहन पॅकर्स संघाला. पुन्हा एकदा तेजस गोलंदाजी एंडवरती. स्लोअर पद्धतीचा चेंडू फसवलं गेलंय, त्यावरती सुंदर फटका. क्षेत्ररक्षण होईपर्यंत धावून काढलेली एक चोरटी धाव ऍड होईल. धावसंख्या झाली आहे पस्तीस. चला मोठा विजय आपल्याला पाहायला मिळ-, मिळालाय तो MAHARAJA TARKARLI संघाकडून.